मित्रांनो, अशा प्रकारे. मित्रांनो, अशा प्रकारे चालण्याचा वीडियो कशा प्रकारे बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला बघूया कशा प्रकारे वीडियो बनवायचा, ड्रेसिंग सेन्स कशा प्रकारे बनवायचा ते. मित्रांनो, आपल्याला तो गेटअप करण्यासाठी आपल्याला दोन ड्रेस लागणार, म्हणजे एक शर्ट आणि एक पॅन्ट लागणार आहे. तर आपण खराब खराब असणार किंवा वापरत नसणारे घेतलं तरी चालतं. मी पण वापरत नसणारे खराब झालेले घेतोय. पॅन्ट ऑलरेडी फाटली होती. तर त्याला कसं करायचं, ही पुढची साईड आहे ना, उलटी करायची अशी आणि जिथं गुडघ्याची लाईन येते, म्हणजे समजा इथनं कट मारून घ्यायचं असं कात्रीने, पाठीमागच्या साईडने घेतला म्हणजे ते असं घालायचं. तुम्हाला दाखवा, म्हणजे जिथं कट मारलंय तिथनं घालायचं आणि इथं काहीतरी भरायचं असं, म्हणजे आपला असं कट झालेला भाग दिसतोय, दिसतंय का? आणि शर्टाचं कसं करायचं बघा. शर्ट पण आपला खराब झालेलाच घ्यायचा आहे. मी पण खराब झालेला, वापरत नसलेला घेतलाय शर्ट. आणि त्याची पाठीमागचं बघा, ही ही जी आहे त्याच्या चार बोट, ही पाठीमागची शिलाई, तिथे चार बोट खाली अशी कट मारून घेतली. आणि घालताना कसं घालायचं बघा. ही ही पुढच्या साईडला घ्यायची, म्हणजे हे असं घालायचं. ही दोन्ही बटणं लावलेलं, बेटलं लावलेलं पुढं आलं पाहिजे आणि आपण अशा साईडने घालायचे, डोकं वर काढायचं. मग इथे गुंडी लावली. अशा प्रकारे शर्ट आला आणि अशा प्रकारे पॅन्ट आली ना. अशा टाईपमध्ये आपला लुक तयार दिसते, म्हणजे कट झाला माणूस आहे का नाही? त्याच्या वरचा भाग आहे, त्यात कोंबलेलं काहीतरी उशी कोंबलेले मी एक आणि शर्ट पण घातलेला बघा अशा प्रकारे आणि बटणं बिटणं लावून घेतलेले. आता बघूया कसा दिसतोय लुक हा. असं बघा, कट झाला का वाटतंय का माणूस? मित्रांनो, आता बाहेर जाऊन बघूया कसं काय रिॲक्शन. मित्रांनो, अशा प्रकारे धरायचे, छातीच्या लेवलला धरायचे, म्हणजे तुमचं इकडं काही शर्ट वगैरे उघडं दिसत नाही. आणि अशा प्रकारे धरायचं, म्हणजे ही सरळ एका लाईनीत येईल असं. आणि चालताना असं थोडं तिरकं चालायचं. वाटतं का नाही कट झाला माणूस? वीडियो आवडला लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आता कुत्र्यावर प्रँक करणार, कुत्रं घाबरतं का? घाबर नाही, तोंड ओळखीत दिसतंय त्याला. चला. मित्रांनो, चला, वीडियो आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.